नमस्कार, मी कविता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवतोय एक छान khasta kachori म्हणजे तुरीच्या दाण्याची कचोरी. आता सीझन आहे हिवाळ्याचा, तर या सीझनमध्ये छान तुरीच्या शेंगा निघतात. तर या सीझनमध्ये हे हिरव्या पालेभाज्या आणि अशा प्रकारचे वेगवेगळे आयटम आपण खाल्ले गेले पाहिजे, वेगवेगळे पदार्थ खाल्ले गेले पाहिजे. तर छान त्यापैकी एक म्हणजे हा तुरीच्या दाण्याची कचोरी आज आपण बनवणार आहोत. तर छान मी कढईमध्ये तुरीचे दाणे घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा किलो मी तूर घेतली होती, ते दाणे काढून घेतले आणि छान ते भाजायला ठेवले. त्यामध्ये आपण कुठलाही तेल वगैरे काही वापरलेलं नाही आहे, नुसतंच भाजून घ्यायचे, सुकेच भाजायचे आहे. तर छान व्यवस्थित भाजेपर्यंत दोन कांदे मी घेतलेले आहेत, ते बारीक कटिंग करून घेऊया, म्हणजे त्याचा मसाला तयार करून घेऊया. त्याला काय काय साहित्य लागणार ते अगोदर ते पण मी तुम्हाला सांगते. तर छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. ते बघा, मी छान मंद आचेवर आपण दाणे भाजून घेतोय, तुरीचे दाणे. तर तोपर्यंत मी बारीक कटिंग करून घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे आहे दहा बारा पाकळ्या लसूणच्या आणि थोडंसं आलं. त्यामध्ये अर्धा एक इंच मी आलं घेतलं आणि तो ठेचून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण kachori खातो त्यावेळेस त्यांचा क्रंचपणा आपल्याला छान लागतं. आता छान दाणे भाजून ते गार करायला ठेवले, तोपर्यंत आपण मसाला बघूया. तर हा आहे खडा मसाला, मी सोपसुद्धा त्यामध्ये ॲड केलेली आहे. तर जिरं, दालचिनी, लवंग आणि सोप आणि चक्रीफूल असतो ना तो घेतलेला आहे एक. तर असे छान मस्त मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत, कारण त्याचा स्मेल आता जी पावडर असते ते खूप छान लागतं. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकली आणि कांदा फ्राय करायला टाकला. तर कांदा छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत छान स्लो गॅसवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. कारण कुठलाही इन्ग्रेडियंटचं जळाला किंवा त्याचा फ्लेवर चेंज झाला तर ते टेस्टमध्ये सुद्धा वेगळं लागू शकतं. त्यामुळे आता आपण ॲड केलेला लसूण आणि आलं ते काप बारीक करून घेतले होते आणि छान मस्तपैकी ते सुद्धा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. आता दाणे छान गार झालेले आहेत, हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचे आहे. मी दाखवते तुम्हाला कसं जाडसर करायचं आहे, कारण खूप बारीक किंवा खूप असे पावडर नाही करायचे, तर जाडसर असं करायचं आहे. तर छान आपलं सुक्कं ड्राय झालेलं होते दाणे त्याच्यामुळे, आणि हे थंड झाल्यावरतीच वाटण करायचे. तर आता मसाला छान तयार करून घेऊया. त्यामध्ये टाकणार हळद, लाल तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यामध्ये एक टेबलस्पून मी मोठा धनिया पावडर, गरम मसाला थोडासा आणि चवीनुसार मीठ. तर छान मसाला परतून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला छान परतून घेतला तर कचोरीसुद्धा खूप सुंदर लागते. आता छान मसाला व्यवस्थित झाला आहे. त्यामध्ये आपल्याला आपण जे कचोरीचं सारण काढलं होतं मिक्सरमधून जाडसर, ते आपण टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत.
हे सगळं साहित्य आपल्याला छान मस्त मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसलं असेल की आपला मसाला थोडासा कलरफुल झाला आहे, छान रेडमध्ये आला आहे. आणि आता त्यामध्ये टाकणार एक वाटी बेसन पीठ. तर बेसन पीठामुळे काय होतं की आपलं जे सारण आहे ते ओलसर आहे, तर आपल्याला ड्राय हवं आहे. ओलसर असल्यामुळे kachori मऊ होते आणि थोडंसं बेसन पीठ त्यामुळे टाकलं की त्याचं एक टेक्स्चर वेगळं होतं आणि छान टेस्टला पण लागतं. आणि आपलं सारण थोडंसं आपल्याला सुकं हवं, तर त्यामध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे ते थोडंसं ड्रायनेस होतं आणि छान खुसखुशीत अशी kachori होते. तर थोडा वेळ याला परतून घ्यायचं. एक वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे, तर छान परतून वा एक वाफ देऊन त्याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ती kachori बनवायची. बाजूला तव्यावरती ठेवलेला इन्ग्रेडियंट ते भाजून झाले आहे आणि त्यानंतर थंडसुद्धा झाले आहे. तर आता याची पावडर करून घेऊया. पावडरसुद्धा काढून झाली आहे आणि आता आपले सारणसुद्धा रेडी झालेलं आहे. त्यामध्ये ॲड करून ते एकजीव करायचं, जेणेकरून ते छान चटपटीत असे मस्तपैकी आपली kachori होणार आहे. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल दाबायला विसरू नका. तर त्यानंतर आपण त्यामध्ये सारणामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. कोथिंबीरमुळे पण एक छान फ्लेवर येतं त्या. आणि तुमच्याकडे तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. आता आपल्याला पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास तुमच्याकडे टाईम असेल तर तर ठेवा. आपण जे पीठ ठेवलं होतं ते छान भिजलं आहे आणि आता त्याला छान तेल लावून मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. कढईमध्ये तेल गरम होते तोपर्यंत आपले छान गोळे तयार करतोय, म्हणजे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊया. तर मी गोळा तयार करताना छान हाताने पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यानंतर छोटासाच गोळा घ्यायचा, म्हणजे छोटीशीच लाटी घ्यायची आणि छान त्याला लाटायचं आणि त्यामध्ये सारण भरायचं. तर मी कशी दाखवते ते त्या प्रोसेसने तुम्ही करा.
सगळ्या कचोऱ्या ज्या केल्या आहेत आपण त्या तळून घेऊया आणि सगळी प्रोसेस आपल्याला हळूच स्लो गॅसवरतीच करायची आहे. छान अशा अगदी खुसखुशीत होतात, खूप छान फुलतात आणि ज्या प्रकारचे आकार तुम्हाला हवा असेल त्या प्रकारचे तुम्ही आकाराचे ते बनवू शकता, म्हणजे लहान मोठी साईज ते करू शकता. तर अशा प्रकारची kachori, छान khasta kachori म्हणजे खुसखुशीत अशी kachori आपली आज बनणार आहे. kachori छान तळून झालेल्या आहेत. आता छान याला चटपटीत होण्यासाठी दही, आंबट गोड चटणी आणि थोडीशी शेव, थोडंसं चाट मसाला, काळा मीठ आणि कोथिंबीर असं मिळून सगळं मी त्यामध्ये टाकलं आहे आणि भरलं आहे कचोरीमध्ये आणि छान चटपटीत अशी kachori आपली रेडी झालेली आहे. त्यावर तिखट पण तिखट मीठसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा मग तुम्हाला आवडत असेल तुम्ही पुदिना चटणी, आंबट गोड चटणी ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे ही चटपटीत तुरीच्या दाण्याची kachori रेडी झालेली आहे. ही kachori तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
हम नहीं हैं भाई,
कसं आलं रे?
बिहार के क्या ये?
नहीं है मोटामोटी।